धार्मिक तेढ निर्माण करणारे भाषण, कोठेंविरूध्द अखेर गुन्हा दाखल. सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या झालेल्या जाहीर सभेत दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे, धार्मिक भावना दुखावणारे भाषण केल्याप्रकरणी भाजपमध्ये नव्याने प्रवेश केलेले माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोठे यांच्या विरुद्ध अखेर जेल रोड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गेल्या 1 मे रोजी कर्णिक नगरजवळ लिंगराज वल्याळ मैदानावर सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा झाली होती. त्यावेळी देवेंद्र कोठे यांनाही भाषणाची संधी देण्यात आली होती. त्यांनी आपल्या भाषणात धार्मिक तेढ निर्माण करणारे आणि धार्मिक भावना दुखावणारे आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. यापूर्वी सोलापुरात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या झालेल्या जाहीर सभेत त्यांनी केंद्रात इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यास देशातील प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये देऊन लखपती बनवण्याचे आश्वासन दिले होते. तो मुद्दा पकडून देवेंद्र कोठे यांनी एका हिंदू पत्नीसाठी 1 लाख आणि मुस्लिमांच्या 4 पत्नींना 4 लाख मिळणार, म्हणजेच काँग्रेसचे मुस्लिम प्रेम जागे होणार आहे, हिंदूंनीही आता 4 विवाह करावेत किंवा भाजपाला मतदान करावे असे वक्तव्य केले होते. त्याबद्दल मुश्ताक मेहबूब शेख, राहणार बेगमपेठ, सोलापूर यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून पाठपुरावा केला होता. त्यानुसार पोलिसांनी देवेंद्र कोठे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.